गावठी बनावटीचे पिस्तूल, शस्त्र साहित्य आणि दरोड्याच्या तयारीत असलेल्या आठ जणांच्या टोळीतील दोन जणांना उपनगर पोलिसांनी गस्ती दरम्यान पकडले. या कारवाईमुळे एक मोठा अनर्थ टळला असून नागरिकांमध्ये पोलीस यंत्रणेच्या कार्यक्षमतेबद्दल समाधान व्यक्त केले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तेवीस नोव्हेंबरच्या मध्यरात्री दोन वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुयोग वायकर यांच्यासह गस्ती पथक आणि सुंदरनगर चौकीतील पोलीस कर्मचारी जयभवानी रोडवरील मोकळ्या मैदानात गस्त घालत होते. त्यावेळी पोलिसांना एका टोळीचे सदस्य दरोड्याच्या तयारीत दिसले. टोळीत असलेल्या व्यक्तींपैकी स्वप्नील उर्फ भूषण गोसावी, दानिश हबीब शेख, बबलू यादव, सागर मस्के, तुषार पाईकराव, सूरज भालेराव, अनिकेत देवरे आणि रोहित लोंढे यांच्यापैकी दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या घटनेच्या वेळी पोलिसांना पाहून इतर टोळीचे सदस्य पळून गेले. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपींपैकी स्वप्नील उर्फ भूषण गोसावी आणि बबलू यादव यांच्याजवळ गावठी बनावटीचे पिस्तूल, दोन जिवंत काडतूस, लोखंडी कोयता, नायलॉन दोरी आणि मिरची पूड सापडली. यावरून ते दरोड्याची तयारी करत होते असे स्पष्ट झाले. पोलिसांनी यावर दरोड्याच्या तयारीचा गुन्हा दाखल केला असून शस्त्रबळाचे धारक असलेल्या दोघांना शहर पोलीस आयुक्तांच्या मनाई आदेशाचे उल्लंघन केल्याबद्दलही कारवाई केली आहे. याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार विनोद लखन यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केला आहे. यासोबतच इतर आरोपींचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. या घटनेच्या संदर्भात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी आणि उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी पथकाचे कौतुक केले. या कारवाईनंतर नागरिकांनी पोलिसांच्या कार्यक्षमतेबद्दल समाधान व्यक्त केले असून अशा प्रकारच्या गुन्हेगारी घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी उपनगर पोलिसांचा विश्वास जास्त वाढला आहे. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडेसह रोहन दानी, नाशिक रोड.